नमस्कार. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना युवा सेना मुंबई समन्वयक आणि ईशान्य मुंबई पालक संघटना समन्वयक इम्रान शेख आपल्याबरोबर आहेत. साहेब, लोकनिर्भीडमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या युवा सेनेचं नेमकं चाललेलं काय आहे?
युवासेनाचं अखंड महाराष्ट्रामध्ये आदित्य उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वामध्ये अखंड महाराष्ट्रभर दौरे चालू आहे. महाराष्ट्रामध्ये युवकांचे मेळावे चालू आहे व चांगलं काम त्यांचं युवकांसाठी चालू आहे. युवकांचे कामं होतात आहे, त्यांचं म्हणणं ऐकून होतं आहे व त्याच्यावरती आदित्य साहेब स्वतः लक्ष देऊन काम त्यांचं चालू आहे.
त्यांना अभिप्रेत असलेलं काम सुरू आहे.
काम तर सुरू आहे युवकांसाठी चांगलं काम त्यांचं. आता वरुणजी देसाई असतील आपले, वर वरुण सरदेसाई असतील व स्वतः आदित्य साहेब असतील की अखंड महाराष्ट्रामध्ये युवकांसाठी चांगलं काम चालू आहे.
वरुण देसाईचं तुम्ही नाव घेतलं. वरुण देसाई युवा युवासेना म्हणजे ही वायुसेना म्हटलं जातं. युवासेना ही वायुसेना होती. या वायुसेनेच्या माध्यमातून तो थोडंसं पुढचा भाग घेऊया आपण, पण वरुण देसाईंचं तो आपण नाव घेतलं, त्यांना खिचडी घोटाळ्यामध्ये अडकवण्यात आलं, त्यात किती तथ्य आहे?
वरुण सरदेसाईंचं नाव नाही आलं, त्याचं सूरज चव्हाणचं नाव आलं.
सूरज चव्हाणचं नाव
तर तथ्य काय नाही आहे की आज आपण राजकारण बघत असाल की भाजपचं फक्त एकच राजकारण चालू आहे, ई डी आणि इन्कम टॅक्सवाले लावा आणि चांगल्या चांगल्या माणसांना अडकवा. कारण सूरज चव्हाण हे आदित्य साहेबांचे एकदम निष्ठावान कार्यकर्ते, त्याच्यामुळे त्यांच्यावर ही कारवाई झालेली आहे.
त्यातून काय निष्पन्न झालं?
काय निष्पन्न नाही, काय होणार नाही, सुटका होणार त्यांची.
युवकांसाठी रोजगार मिळावे किंवा इतर काय अशा योजना आपल्याकडे आहेत?
युवकांसाठी रोजगार मिळावे. ज्यावेळेस आदित्य साहेब मंत्री होते, ज्यावेळेस आपली सरकार होती, त्यावेळेस युवकांसाठी जे आपण बघत असाल की अखंड महाराष्ट्रात मोठ्या मोठ्या कंपन्या त्यांनी आणल्या होत्या, बाहेर परदेशात जाऊन त्यांनी ते प्र प्रकल्प आणले होते. ते सगळं युवकांसाठीच होतं ना. युवकांना चांगल्या नोकऱ्या भेटल्या पाहिजे, तेच त्यांनी आता प्रयत्न केले. हो, झालं निष्पन्न. चांगल्या मुलांना, युवकांना नोकऱ्या लागल्या त्या सरकारमध्ये.
युवासेना खरं तर वायुसेना हे असं म्हटलं गेलं. गेल्या निवड सिने गेल्या सिनेटच्या निवडणुकीमध्ये युवासेनेचे सर्वच्या सर्व सदस्य निवडून आले. आता शिवसेनेमध्ये फूट पडली. शिवसेनेची फूट पडल्यानंतर येत्या काळामध्ये येणाऱ्या निवडणुकीमध्ये ह्या फुटीचा तुमच्या सिनेटच्या निवडणुकीवरती काय परिणाम होईल?
नाही, मला तरी वाटत नाही की काही परिणाम होणार आहे, कारण आमचे मागच्या वेळेसही आदित्य साहेबांच्या मार्गदर्शनानुसार दहाच्या दहा सीट आमच्या निवडून आल्या होत्या. वरुणजी जे आहेत त्याच्यामध्ये अत्यंत प्रयत्न आहे व याही टायमाला आम्हाला काही फरक पडणार नाही. दहाच्या दहा सीटा आमच्या निवडून येणार, काही फरक पडणार नाही. कारण शिवसेना फुटली असं लोक बोलतात, पण निष्ठावंत शिवसैनिक आजही तिथं तळागाळातला शिवसैनिक त्यांच्याबरोबरच ठाकरेंच्याच बरोबर आहेत, म्हणून दहाचे दहा सीट आमचे सिनेटला निवडून येणार.
शिवसेना फुटल्यानंतर बरेच इकडचे तिकडे जायला लागले. युवा सेनेमधून किती लोक गेले किंवा शि का आहेत तिथेच आहे?
नाही, युवा सेनेत तर पण गेले, पण जे निष्ठावंत होते, जे आदित्य साहेबांच्या लहानपणापासून त्यांच्या कॉलेजपासून तर त्यांचा सगळं जो राजकीय त्यांचा जो कार्य होता, ते जे आज पण युवा सैनिक जे आहेत ते त्यांच्याबरोबरच आहेत. काही जे गेलेत ते स्वतःच्या स्वार्थासाठी गेलेत, बाकी जे आहेत ते निष्ठावंत आहे. जसं आज मी आहे, माझ्यापासून पण भरपूर आहेत, पवन जाधव आहेत, सूरज चव्हाणजी आहेत, वरुणजी आहेत, वरुणजी तर आहेच, त्यांनी सगळा किल्ला सांभाळलेला आहे युवा सेनेचा. तर असे निष्ठावान भरपूर युवा सैनिक आहेत.
निष्ठावंत तुमच्याबरोबर आहेत. बेरोजगारी वाढल्या, विद्यार्थ्यांचे ॲडमिशनचे प्रश्न आहेत. तुम्ही पालक संघटनेच्या समन्वयकपदी आहेत, यासाठी पालक मेळावा आयोजित कधी केला आहे?
नाही, सध्या तरी आपण आता तुम्हाला माहिती असेल की आचारसंहिता लागली आहे, तर इलेक्शन आपल्या तोंडावरती आहे. तर सध्या तरी आता पालक संघटनेमध्ये त्यानुसार आपलं अजून काय तसं काय मेळावा घेता नाही आला, पण पुढच्या जसं आता इलेक्शन होईल, जसं आता खासदारकीचं इलेक्शन संपन्न होईल, त्याच्यानंतर आपण ते पालक संघटनेमार्फत आपण ते मेळावा घेऊया.
परराज्यातून मुंबईत लोक येतात, परराज्यातून U P S C M P S C करून I S I P S लोक होतात. यासाठी युवा सेनेकडे काय कार्यक्रम आहे?
परराज्यातनं मा भरपूर वेळा असं बघित बघण्यात आलं आहे की यू पी, बिहार ह्या राज्यातनं जास्त करून I P S आणि यू पी एस सी होतात. तर महाराष्ट्रासाठी, आपल्या मराठी युवकांसाठी आपण युवा सेनेमार्फत सेना भवनमध्ये, शिवसेना भवनमध्ये आपण तिथं प्रशिक्षण त्यांना देण्यात येतं आहे. त्या त्या शिबिरामार्फत त्यांना तिथं मार्गदर्शन होतं आहे, त्यांच्या हो प्रशिक्षण ठेवलेलं आहे, त्यांना मार्गदर्शन तिथं होतं, त्यांना टीचिंग होते एकतर्फे त्यांना, की जेणेकरून त्यांच्या त्या परीक्षामध्ये त्यांना तो फायदा व्हावा. त्यामुळे आपण युवा सेनेतर्फे ते सेना भवनमध्ये ते चालू आहे ते आपलं.
आता आपल्या आपण इच्छुक आहात, आमदारकी लढवण्यासाठी इच्छुक आहात, यासाठी वरून काय तिकिटासाठी मागणी किंवा कुठल्या विभागामध्ये तुम्हाला प्राधान्य दिले जाते?
मागणी तर मी अजून काय कुठं मागणी केलेली नाही पक्षातर्फे, पक्षालाही मागणी केली नाही, पण कार्यकर्त्यांची एक इच्छा आहे, त्यांचं मन आहे की आमदारकी लढावी, पण अजून कुठून विचार केला नाही आहे. जर पक्षाने जर जिम्मेदारी दिली तर लढूया.
कुठला प- प्रभागामध्ये आपण इच्छुक आहात?
असं काय प्रभाग असं ठरवलेलं नाही आहे, पण लोकांची इच्छा आहे की शिवाजीनगर मानखुर्दमधून पण मला सांगितलं होतं की आपण तिथं प्रयत्न करा, कारण बहुसंख्य लोक मुस्लिम आहेत. पण आज तुम्ही बघत असाल की महाराष्ट्रात शिवसेना जो हा पक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे हा कधी जातपात बघत नाही. तर मी एक महाराष्ट्र मराठा मावळा आहे, तर मा घाटकोपरमधून पण लोकांची इच्छा आहे की मी उभा राहावा, कार्यकर्त्याची इच्छा आहे, पण पक्ष जिथं जिम्मेदारी देईल तिथं मी लढेल तिथे.
पक्ष तिथं जिम्मेदारी तिथे ते आमदारकी तुम्ही लढवणार. तुम्ही ज्या विभागामध्ये राहता घाटकोपरमध्ये, त्या विभागात आपली सामाजिक कार्य काय आहेत?
घाटकोपर पश्चिम नव्हे तर पूर्व पश्चिम, मानखुर्द, गोवंडी, मुंबई, अर्धी मुंबई असून द्या किंवा पुढं विक्रोळी, भांडूप, मुलुंड असून द्या. तर माझं समाजकार्य हेच आहे की लोकांसाठी सतत प्रयत्न असतात की माझ्याकडून जेवढं त्यांना सहकार्य करता येईल तेवढं मी सहकार्य करत असतो. माझ्याकडून समजा ॲडमिशनचं आहे किंवा हॉस्पिटलचं डोनेशन आहे किंवा कोणाचं ऑपरेशन आहे किंवा काही कोणाचं लग्न आहे, कोण घरगरीब आहे, कोणा राशन आहे, हे अतीत माझं कमीत कमी सात आठ वर्ष आलं की माझा समाजसेवा चालू आहे. माझा I B S club and foundation माझं एक एन जी ओ आहे, त्या अखंड महाराष्ट्रभर आपण त्याच्यासाठी ते त्या क्ल त्या फाउंडेशनतर्फे आपण लोकांसाठी त्यांच्या हितासाठी आपण कार कार्य करतो.
आमदार कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव आमदारकी लढण्याची इच्छा आहे. दोन प्रभागामधून वरिष्ठांनी त्यांना निवडण्यासाठी सांगितलेले आहेत. त्यांच्या घाटकोपर आणि शिव मानखुर्द हे दोन मतदारसंघ असून त्यांच्या समाजकार्यातून लोकांचा त्यांना चांगला प्रतिसाद मिळेल अशी त्यांनी अपेक्षा व्यक्त केली आहे. युवकांसाठी कार्यक्रम राबवून किंवा त्यांच्या भविष्यासाठी येणाऱ्या काळामध्ये बेरोजगार मेळावे घेतले जातील असं इम्रान शेख यांनी लोकनिर्भीडशी बोलताना सांगितलं आहे. ज्ञानदेव सुतार, लोकनिर्भीड.